श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा आणि ओवी क्रमांक 41 पासून आता सुरुवात करूयात. हा हो परतत्वांतु केम प्रकृतीची मातू, हा क्षेत्र वृत्तांतु उगेची ऐका. अहो ब्रह्मापुढे प्रकृतीची काय बाब, या क्षेत्राची हकीकत आम्ही सांगतो, ती ऐका तर खरी. शून्य सेजे शालिये सुलीन तेचिये तुळिये, निद्रा केली होती बळिये संकल्पे येणे. लयरूपी पलंगावरील शून्यरूपी बिछाण्यावर बलवान संकल्प निजला होता. तो अवसांत चेईला उद्यमी सदैव भला, म्हणून ठेवा जोडला इच्छा वसे. तो अकस्मात जागा झाला व तो आपल्या व्यापारात नेहमी तत्पर होता, म्हणून त्याला त्याच्या इच्छेनुरूप ठेवा मिळाला. निरालंबींची वाडी होती त्रिभुवना एवढी, हे तयाची ये जोडी रूपा आली. आणि त्या संकल्पाच्या निर्गुण स्वरूपाची त्रिभुवना एवढी बाग त्याच्या खटपटीने रंगारूपाला आली. मग महाभूतांचे एक वाट सैरा वेंटाळुनी भाट, भूतग्रामांचे आघाट चिरिले चारी. नंतर निरनिराळी पंचमहाभूते एकत्र करून भूतमात्रांचे जरायुज, स्वेदज, अंडज व उद्भिज असे चार घाट रचिले. यावरी आदी पांचभूतिकांची मांदी बांधली प्रभेदी पंचभूतिकी. नंतर प्रथम पंचमहाभूतांचे निरनिराळे पोटभेद करून बांधे तयार केले. कर्माकर्माचे गुंडे बांध घातले दोहीकडे, नपुंसके बरडे राने केली. त्या घाटांच्या दोन्ही बाजूस कर्म व अकर्म यांच्या ताली घातल्या व त्यामधील नापीक जमिनीची पशुपक्षादिक ही राने बनविली. तेथ येर झारे लागी जन्ममृत्यूची सुरंगी, सुहाविली निलागी संकल्पे येणे. नंतर या संकल्पाच्या योगाने जन्ममृत्यूंच्या येरझारा करण्याकरिता सोपी व कधी बंद न पडणारी अशी वाट तयार केली. मग अहंकारासी एकलाधी करुनी जीवितावधी, वहाविले बुद्धी चराचर. मग संकल्पाने अहंकाराबरोबर ऐक्य करून बुद्धीकडून चराचरांची वहिवाट करविली. या परी निराळी वाढे संकल्पाची डहाळी, म्हणून तो मुळी प्रपंचाया. याप्रमाणे चिदाकाशात संकल्पाची ढाळी वाढल्यामुळे प्रपंचाला तो मूळ कारण झाला. यया परी मत्त मुगुतकी तेथ पढी घालिये आणिकी, म्हणती हा हो विवेकी कैसे तुम्ही. याप्रमाणे संकल्पवाद्यांची मुक्ताफळे ऐकून त्या ठिकाणी दुसरे जे स्वभाववादी होते ते पुढे होऊन म्हणाले की आपण फार विद्वान आहात, तरी आपले मत आपले जवळच ठेवा. परतत्वाची या गावी संकल्प सेज देखावी, तरी का पान मनावी प्रकृती तयाची.
परब्रह्माच्या गावात जर संकल्पाचे बिऱ्हाड आहे असे मानावयाचे तर मग सांख्याची प्रकृती का मानू नये? परी असो हे नव्हे तुम्ही या न लगावे, आतांची हे आघवे सांगी जाईल. परंतु हे असो, तुम्ही या भानगडीत पडू नका. हे काय प्रकरण आहे हे अस्मादिक सांगतील. तरी आकाशी कवणे केली मेघाची भरणे, अंतरिक्ष तारांगणे धरी कवण. तर आकाशातील ढगांमध्ये पाण्याचा भरणा कोण करतो व अवकाशातील चांदण्या खाली पडत नाहीत, त्यांना कोणाचा आधार आहे? गगनाचा तडावा कोणे वेढिला केधवा, पवनू हिंडतू असावा हे कवणाचे मत. आकाशाचे छत मध्ये झोळ न येता जे सारखे ताणलेले आहे ते कोणी व केव्हा ताणले आणि वाऱ्यास नेहमी वाहण्यास कोणी सांगितले आहे? रोमा कवण पेरी सिंधू कवण भरी, पर्जन्याची या करी धारा कवण. अंगावरील जी लव दिसते तिची पेरणी कोण करतो व समुद्र कधीही आटत नाही त्यात पाणी कोण भरतो आणि पावसाच्या धारा कोण उत्पन्न करतो? तैसे क्षेत्र हे स्वभावे, हे वृत्ती कवणाची नव्हे, हे वाहे तया फावे एरा तुटे. या गोष्टीप्रमाणे क्षेत्र हे स्वभावसिद्ध असून याचा कोणीही वतनदार नाही. जो यात खपेल त्यास हे फलद्रूप होईल व खपणार नाही त्यास फलद्रूप होणार नाही. तव आणिके एके क्षोभे म्हणितले निके, तरी भोगीजे एके काळे केवी हे. इतक्यात दुसरे एक कालवादी रागावून म्हणाले की तुम्ही म्हणता हे जर खरे आहे तर या क्षेत्रावर कालाची सत्ता का आहे? तरी यायाचा मारू देखता ती अनिवारू, परी स्वमती भरू अभिमानिया. तथापि त्या कालाचा अनिवार सपाटा आहे हे जाणूनही जे अभिमानी आहेत ते त्यास न मानता आपल्याच मताचे समर्थन करीतात. हे जाणो मृत्युरागीटा, सिंहाड याचा दरकुटा, परी काय किजे वांजटा पुरी जत असे. सिंहाच्या दरीप्रमाणे मृत्यू हा भयंकर आहे असे समजून जर तुम्ही या क्षेत्राबद्दल व्यर्थ बडबड केली तर ती काय पुरी पडणार आहे? महाकल्पापरवती कव घालुनी अवचिती, सत्यलोक भद्रजाती अंगी वाजे. हा काळ महाकल्पापलीकडेही मिठी घालून ब्रह्मदेवाचे स्थान जो सत्यलोक त्यालाही जाऊन मिठी मारतो. लोकपाळ नित्य नवे दिग्गजांचे मेळावे, स्वर्गींची ये आडवे रिगोनी मोडी. स्वर्गाच्या अरण्यात शिरून अष्टलोकपाल नित्य नवे करीतो व आठ दिशांच्या आठ ऐरावतांचा संहार करीतो. येर येयाचे नियंगवाते, जन्म मृत्यूची ये गर्ते, निर्जीवे होऊनी भ्रमते जीवमृगे.
याच्या अंगवायूने जीवरूप मृग जन्ममृत्यूंच्या खळग्यात पडून निर्जीव होऊन भ्रमण करीतात. न्याहाळी पा केवढा पसरलासे चवडा करुनिया माझी वडा आकार गजू. या कालाने हाताचा पंजा केवढा मोठा पसरला आहे तो पहा की. जगदाकार रूपी जो हत्ती तो याने आपल्या तळहातात धरिला आहे. म्हणून काळाची सत्ता हाची बोलू निरुता ऐसे वाद पंडुसुता क्षेत्रा लागी. म्हणून काळाची सत्ता आहे असे म्हणतात, हीच गोष्ट खरी आहे. याप्रमाणे अर्जुना, या क्षेत्राबद्दल मतभेद आहेत. हे बहु उखी विखी ऋषी केली नैमिषी पुराणे इयेविषी मतपत्रिका. अशी पुष्कळ भवती न भवती नैमिषारण्याचे ठिकाणी ऋषींनी केली, याबद्दल आपल्यास पुराणांचा आधार आहे. अनुष्टुभादी छंदे प्रबंधी जे विविधे ते पत्रावलंबनमदे करीती अजुनी. वेदातील अनुष्टुभादी छंदात याबद्दल पुष्कळ चर्चा केली असून या क्षेत्रांविषयी गर्वाने अद्याप ग्रंथ तयार करीतात. वेदींचे ब्रह्मत्सामसूत्र जे देखणेपणे पवित्र परितयाही हे क्षेत्र नेणवेची. वेदातील ब्रह्मत्सामसूत्र जे ज्ञानदृष्टीने अतिपवित्र आहे त्यालाही क्षेत्र म्हणजे काय हे समजले नाही. आणिक आणिकीही बहुती महाकवी हेतुमंती यया लागी मती वेंचिलिया. आणखी पुष्कळ दूरदर्शी महाकवी या क्षेत्राबद्दल वादविवाद करून थकले. परी ऐसे हे एवढे किम अमुके याचेची पुढे हे कोणाही वरपडे होयचीना. परंतु हे एवढे बिकट आहे की हे खरोखर कोणाचे आहे हे सांगता येत नाही व कोणाच्याही स्वाधीन होत नाही. आता यावरी जैसे क्षेत्र हे असे तुझ सांगो तैसे साद्यंतुगा. तर आता क्षेत्र म्हणजे काय याविषयी साद्यंत विचार तुला सांगतो. श्लोक 5वा आणि 6वा. महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकञ्च पंचचेन्द्रियगोचराः. इच्छा द्वेषः सुखं दुःखं संघातश्चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकारमुदाहृतम्. अर्थात पृथिव्यादी पंच सूक्ष्मभूते, त्याचे कारण अहंकार, त्याचे कारण निश्चयात्मिका बुद्धी आणि बुद्धीचे कारण अव्यक्त. 10 व 1 अशी 11 इंद्रिये आणि 5 इंद्रियांचे विषय. सुखाला कारण झालेल्या पदार्थाला ग्रहण करण्याची इच्छा, प्रतिकूल पदार्थाविषयी द्वेष, अनुकूल असलेले सुख, अप्रिय वाटणारे दुःख, शरीर व इंद्रिये यांचा समुदाय, देहात व्यक्त झालेली चिदाभासयुक्त अंतःकरण वृत्ती व धैर्य, हे क्षेत्र शरीर संक्षेपतः विकारांसह सांगितले आहे. तरी महाभूत पंचकू आणि अहंकारू एकू, बुद्धी अव्यक्त दशकू इंद्रियांचा. तर पंचमहाभूते, अहंकार, बुद्धी, प्रकृती, पंचज्ञानेंद्रिये व पंचकर्मेंद्रिये मिळून 10 इंद्रिये. मन आणि कही एकू विषयांचा दशकू, सुख दुःख द्वेषू संघात इच्छा. एक मन, ज्ञानेंद्रियांचे 5 व कर्मेंद्रियांचे 5 असे 10 विषय. सुख दुःख द्वेष संघात इच्छा. आणि चेतना धृती एवं क्षेत्रव्यक्ती सांगितली तुझ प्रती आघवीची. चेतना म्हणजे आत्मसत्ता आणि धृती याप्रमाणे या क्षेत्राची 36 तत्वे आहेत, ती सर्व तुला सांगितली. आता महाभूते कवणे कवण विषयो कैसी करणे हे वेगळालेपणे एक एक सांगू. आता महाभूते कोणती, विषय कोणते, इंद्रिये कोणती, ह्या प्रत्येकाचे निरनिराळे वर्णन करून तुला सांगतो. तरी पृथ्वी आप तेज वायू व्योम इये तुझ सांगितली बुझ महाभूते पांचे. महाभूतांनी हे पहा, पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पंचमहाभूते आहेत असे समज. आणि जागतीये दशे स्वप्न लपाले असे ना तरी अंवसे चंद्रगुढू. अहंकाराचे रूप दृष्टांतपूर्वक सांगतात. अहंकार आणि जागृतावस्थेमध्ये जसे स्वप्न लुप्त होते किंवा अमावास्येच्या दिवशी चंद्र जसा गुप्त असतो. नाना अप्रौढ बाळकी तारुण्य आहे थोकी का न फुलता कळी की आमोदू जैसा. अथवा लहान मुलाच्या ठिकाणी तारुण्य जसे गुप्त असते किंवा फुलाची कळी उमलण्यापूर्वी तिच्यात जसा सुगंध गुप्त असतो. किंबहुना काष्ठी वन्ही जेवी किरीटी तेवी प्रकृतीची या पोटी गोप्यू जो असे. किंबहुना अर्जुना, लाकडात ज्याप्रमाणे अग्नी गुप्त असतो त्याप्रमाणे मायेच्या पोटात जो गुप्त असतो. जैसा ज्वरू धातुगतू अपथ्याचे मिष पाहातू मग जालिया अंतू बाहेरी व्यापी. ज्याप्रमाणे हाडी ज्वर हा कुपथ्याचे निमित्त होण्याची वाट पाहत असतो व ते झाल्यावर तो शरीराला अंतर्बाह्य व्यापून टाकतो. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.